Hey everyone आणि welcome back to the channel once again. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस आणि आज आहे पाडवा. तर पाडव्यानिमित्त आपल्या हसबंडला म्हणजे नवऱ्याला आपल्याला ओवाळायचं असते, औक्षण करायचं असते. तर मी ते सकाळी सकाळी सचिनचं औक्षण करते आहे आणि गावाला आलेलो आहे. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की आमची जी दिवाळी असते ती गावालाच आम्ही मनवत असतो आणि 10 ते 12 दिवसाच्या सुट्ट्या घेऊन आम्ही आलेलो आहेत. आणि आमचं एक ठरलेलं असतं की कंपल्सरी जी आहे दिवाळी घरीच मनवायची. आणि त्यानंतर आम्ही ते चकल्या बनवणार आहोत. तर पहिल्यांदा मी ॲक्च्युली चकल्या पाडते आहे. हा जो साचा आहे थोडासा मला इझी जात म्हणजे थोडा कठीण जात होता पाडायला. स्टार्टिंगला जास्त जोर द्यावा लागला, त्यानंतर जम बसली आणि मस्तपैकी छान मी अशा इथे चकल्या पाडलेल्या होत्या. आणि त्यानंतर दुपारच्या वेळेला ना आम्ही जळगावला जात होतो, थोडंफार काम होतं, मुलांना घेऊन जायचं होतं, आउटिंग करायचं होतं. आणि माझ्या ज्या सासूबाई आहे त्यांच्या भावांच्या घरी जायचं होतं, कारण आज भाऊबीज होता. आणि भाऊबीज सेलिब्रेशन करायला आम्ही इकडे मुलांना पूर्ण फॅमिली जळगावला जात होतो. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा रात्री परत आलो घरी तर जे फटाके उरलेले होते ते मुलांना फटाके फोडायचे होते. तर इथे सगळ्यांनी मिळून, मुलांनी स्पेशली आणि दादांनी आणि विहाशा पप्पांनी सगळ्यांनी इथे फटाके फोडलेले. मला ना ॲक्च्युली फटाक्यांची खूप भीती वाटते. फटाके फोडायला ना मला ॲक्च्युलीच आवडतच नाही, पण घरी सगळ्यांना आवडतं. मी फुलझडी वगैरे, अनार वगैरे, चक्री ह्या गोष्टी फोडू शकते. त्या व्यतिरिक्त बाकी जे फटाके आहेत, मोठे बॉम्ब वगैरे आहे, ते फोडायला मला आवडत पण नाही. त्यामुळे मी या फटाक्यांपासून तरी दूरच असते. विहांश जे आहे इथे त्याची कला दाखवत आहे, म्हणजे सगळ्यांना डान्स करून दाखवतो, जो की त्याचा फेवरेट सॉन्ग आहे टोमॅटो पसीटा. आणि दुपारची वेळ होती, दुसरा दिवस मावळलेला आणि आज आम्हाला जायचं होतं माहेरी. तर आम्ही दुपारी 3 वाजता निघालेलो आणि अर्ध्या रस्त्यातच प्रचंड जोरात आम्हाला पाऊस लागलेला होता की समोरचंसुद्धा काही दिसत नव्हतं आणि थांबूसुद्धा शकत नव्हतं, कारण थांबायला जागासुद्धा नव्हती. त्यामुळे आम्ही एकदम हळूहळू गाडी पळवली आणि ठरवलं की हळूहळू जायचं, वेळ झाला तरी चालेल.
आणि एखादी तासाने वातावरण चांगलं झालेलं आणि पाऊससुद्धा कमी झालेला, त्यामुळे थोडंसं छान वाटत होतं आणि वातावरण पण खूप सुंदर असं नैसर्गिक हिरवळ झालेलं होतं. आणि ॲक्च्युली 3 वाजता निघालेलं होतं आणि आम्ही जातो आहे नागपूरला. नागपूरला पण नाही, नागपूरच्या आधी सिंधी रेल्वे येतं. वाया समृद्धी आम्हाला जे आहे ते अकोल्यापासून लागणार होतं. आणि तुम्ही बघू शकता रोडसुद्धा इतका सुंदर दिसत होता आणि वातावरणसुद्धा खूप छान झालेलं होतं. मध्ये मध्ये आम्हाला पाऊस लागत होता पण तो कमी कमी होता, त्यामुळे इतकं वाटलं नाही. आणि 8 वाजता जे आहे ते आम्ही सिंधीला पोहोचलेलो होतो. हळूहळू गेल्यामुळे आम्हाला थोडासा वेळ झाला, तरी आम्ही मध्ये एकाच ठिकाणी स्टॉप घेतलेला होता. आणि घरी आल्याबरोबर छोट्याशा चिमुकलीला आम्ही भेटलो, म्हणजे अंतराला भेटलो, जी की माझ्या भावाची मुलगी आहे. आणि तिला बघून जो आहे थकवा जो आहे तो सगळा आमचा इथं नाहीसा झाला होता.
हो. दुकान मानतोय का तिच्यासमोर?
अरे एवढं नाही खेळते.
खेळव तिला, खेळव.
तुझ्यासोबत खेळ.
खेळ.
ती शिकव तिला.
तू शिकव त्याला.
1 2 3 शिकवतं. क्लॅप्स क्लॅप्स हे असं करून दाखव, चुटकी वाजवून दाखव तिला.
चिमणी चिवताय चिवताय कशी ओढते, चिवताय कर, चिवताय कर, चिवताय कर. हा.
एक मोटा हाथी घूमने गया, लकड़ी की जाल में जाके वो फंसा. आ जाल को देखा, देख के डरा. दूसरे हाथी ने इशारों से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ. अबू कसं करते मुंगूस?
मुंगूस आला मुंगूस.
मुंगूस कसं करते?
मुंगूस कशा करतो?
मुंगूस कसं करते? कसं करते मुंगूस?
बस बस, आमचं डोकं दुख.
बस.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आहे वाया समृद्धी सिंधीवरून नाशिकला जायला आणि सकाळी सकाळी 7 वाजता निघालेलो, कारण आम्हाला दुपारपर्यंत नाशिकला पोचायचं होतं. आणि सकाळचा जो प्रवास आहे ना तो कळत नाही आणि खूप छान वाटतं, कारण विहांशी आत्तासुद्धा येणार होती भाऊबीजेला ओवाळायला. तर विहांशची जी दीदी आहे तिने विहांशला ओवाळलेलं आणि विहांशला भाऊबीज, रक्षाबंधन खूप छान वाटतं, खूप आवडते फेस्टिवल आहे, कारण त्याला माहिती असतं की या दिवशी आपल्याला मस्त छान छान गिफ्ट्स भेटतात. आणि विहांशने सुद्धा तिच्या दीदीसाठी गिफ्ट घेतलेलं होतं, आत्तूसाठी गिफ्ट घेतलेलं होतं. आणि अशा प्रकारे जे आहे ते आम्ही भाऊबीज पाडवा सेलिब्रेट केलेला. तर मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा जो ब्लॉग आहे तो आवडला असेल. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय.